हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या दह्यापासून लस्सी करून दाखवते. आता दही थोडं पातळ झालं होतं माझं, म्हणून पाणी काढले वरी मी. आता हो का हे मिक्सरमध्ये टाकते मी. माझ्याकडे दूध थोडं पातळ येते, त्याची लस्सी करायली मी. आता हे बघा, हे वेलची पावडर, हे सुकामेवा आहे, धागेवाली मिश्री आहे, हे मध आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना साखर टाकायची. धागेवाली मिश्री आहे बरं का, हे गार असते म्हणून आपल्याला पुरेशी जशी पाहिजे तशी टाकायची ह्याच्यामध्ये. आता वेलची पावडर टाकायची आणि थोडंसं मध टाकायचं. आता तुम्हाला पाहिजे तशी वेलची पावडर टाका आणि थोडं मध टाकायचं. आता हे आपण मिक्सरमधून काढू आणि परत हे गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यावर सजवू. उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, आपल्याला थंडगार काहीतरी पिऊ वाटतंय. तर काय ह्याच्यामध्ये सुकामेवा टाकलाय, वेलची टाकली, मध टाकलाय आणि हो काही गुलाबाच्या पाकळ्या टाकून मी थंडाई केली बघा. ह्याला लस्सी म्हणतात, दह्याची लस्सी असते बरं का. ही दह्याची लस्सी मी तयार केली. आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवते आणि थोड्या वेळाने पिते. ह्या उन्हाळ्याच्या दिवसात थंडगार काहीतरी पिऊ वाटते. ह्याच्यामध्ये गुलकंद पण घातला तर जमतंय बरं का, पण मी ह्याच्यामध्ये धागेवाली मिश्री घातली, खडीसाखर घातली ठेवून. खूप सोपं आहे. पहिल्या दिवशी दही भिजू घालायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला मिक्सरमधून काढायचं, खडीसाखर टाकायची, वेलची पावडर टाकायची, थोडं मध टाकायचं, वरून सुकामेवा टाकायचा आणि ग्लास भरून प्यायचं. पोटात थंड वाटतंय, थंडावा देते पोटाला, शरीराला, आणि चांगली असते बरं का उन्हाळ्यात पिलेली ही लस्सी, दह्यापासून तयार केलेली. माझी जरी तयार केलेली लस्सी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही दह्यापासून तयार केलेली लस्सी कशी वाटली. तो ह्याच्यामध्ये इरजू घातलं होतं. धन्यवाद.